नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरी रूममध्ये झोपलेली असते. आता ती कॉटवरनं खाली उतरणार तेच आता तिची केअरटेकर तिथे आलेली असते. तेव्हा लगेच ती नर्स म्हणू लागते, अजिबात खाली उतरायचं नाही, आराम करायचा तेव्हाच बरं वाटेल. त्याच वेळेस आता मंजिरी त्या नर्सकडे बघू लागते आणि म्हणू लागते, कोण आहात तुम्ही आणि माझ्यावरती असं काय ओरडता? तेव्हा लगेच ती नर्स म्हणू लागते, मी तुमची केअरटेकर आहे आणि आजपासून मी जे सांगेन तेच तुम्हाला करायचे आणि तसंच करून तुम्हाला आराम मिळणार आहे. त्याच वेळेस आता जीजी येते आणि म्हणू लागते, बरं झालं बाई तू आली, नाहीतर मंजिरी काय आमचं ऐकत नाही, आता तू तिची चांगली व्यवस्थित काळजी घेशील. हे घे मंजिरी, खिचडी खाऊन घे बरं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी मला ना नाही खायची ग, मला असं काहीतरी चमचमीत खावंसं वाटतंय, खरंच तोंडाला चव नाहीये ग जीजी. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, काय आत्ता या वेळेला चमचमीत? आता राया डोकावून सगळं काही बघत असतो, ऐकत असतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, म्हणजे मिस फायरला काहीतरी चमचमीत खायचंय तर, असे म्हणून तो पटकन आता बाहेर जातो. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तुला त्रास होईल, अजिबात चमचमीत वगैरे काही मिळणार नाही, तुला आज खिचडीच खावी लागेल. तेव्हा आता मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी मला नाही जाणार ग, तोंडाला चवच नाही, मला नाही खायची. तेव्हा लगेच आता त्या नर्स म्हणू लागतात, जीजी तुम्ही राहू द्या, मी बघते कशी खात नाही ते, मी तिला भरवते, तुम्ही जा बाहेर. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, बरं झालं बाई तू आली, नाही तर मंजिरी काही माझं ऐकायलाच तयार नसते, पण नक्की भरव तिला. तेव्हा नर्स म्हणू लागते, हो जीजी मी लगेच भरवते. आता लगेच नर्स मंजिरीच्या हातात ती खिचडीची प्लेट देते आणि तिथेच खुर्चीवर बसते आणि म्हणू लागते, पटपट खाऊन घ्यायचा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण मला नाही जात. त्याच वेळेस नर्स आता मंजिरीवरती ओरडते आणि म्हणू लागते, असं कसं जात नाही, मी बघतेच, आणि जात नसेल तर मला सांग, मी तुला बळच भरवते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाही खाते ना मी, हे काय, पण काय करू माझ्या तोंडाला चव नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच खिडकीतनं उडी मारून राया धडपडत रूममध्ये आलेला असतो. तेव्हा लगेच आता नर्स रायावरती ओरडते आणि म्हणू लागते, अहो माणसासारखं दरवाजात नाही यायचं ना, असं माकडासारखं खिडकीतनं का आलात तुम्ही? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, सॉरी सॉरी पण काय करणार आता, मिस फायरसाठी एवढं तर करावंच लागतं ना. आता लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय करतोय तू आणि असं खिडकीतनं का आला? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं मिस फायर तुला चमचमीत खायचं होतं की नाही, हे बघ हे चायनीज आणलंय तुझ्यासाठी. तेव्हा लगेच आता नर्स मात्र रागाने रायाकडे बघू लागते आणि म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, चायनीज वगैरे त्यांना अजिबात चालणार नाही, त्यांना खिचडीच खावी लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नर्स खाऊ द्या की, खरंच तोंडाला चव नाही हो, खरंच खूप भारी चायनीज म्हटल्यानंतर मला ना कधी खाईल असं झालंय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो ना मिस फायर, मग ती खिचडी मला दे, मी खिचडी खातो, तू चायनीज खा, असे म्हणून आता लगेच राया प्लेटमध्ये चायनीज काढत असतो. त्याच वेळेस नर्स म्हणू लागतात, अहो काय करताय तुम्ही, हे चायनीज वगैरे बाजूला ठेवा, त्यांना अजिबात चालणार नाही, हे देताच येणार नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, ओ नर्स ते पथ्य वगैरे सोडा हो, असं कुठलं पथ्य असतं का? हा बघ आता आमची मिस फायर पडली आजारी, तिला आलाय अशक्तपणा आणि या अशक्तपणामुळे तिच्या तोंडाला अजिबात चव नाही, हो की नाही, चव गेली तोंडाची, मग तोंडाला जे चमचमीत खावंसं वाटतं ते खायला पाहिजे की नाही, त्यामुळेच माणसाची तब्येत ठीक होईल ना, ठणठणीत होईल की नाही माणूस.
मग आता नर्स तुम्हीच सांगा कशाला धरायची ही पथ्य? एक काम करा, थांबा मी एक प्लेट तुम्हाला पण देतो, तुम्ही पण चायनीज खा. तेव्हा नर्स म्हणू लागते नाही नाही नको नको मला नको, पण हे बघा जिजी आलं तर ओरडतील. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो नाही नाही मिस फायरला खायचे हो आमच्या चमचमीत, खाऊ द्या की, हे घ्या हे घ्या तुम्ही पण घ्या. असे म्हणून आता लगेच ती नर्स रायाच्या हातातही एक प्लेट देते. राया लगेच त्या प्लेटमध्ये आता नर्सलाही चायनीज देतो. आता मात्र मंजिरीला असं झालेलं असतं कधी मी चायनीज खाईल. आता मंजिरी लगेच चमच्यामध्ये एक घास घेऊन खाणार, ते जिजीचा आवाज येतो मंजिरी. आता मात्र सर्वजण खूप घाबरतात. तेव्हा नर्स म्हणू लागते अरे बापरे जिजी आले आता काय करायचं. त्याच वेळेस राया म्हणू लागतो मिस फायर आता काय करायचं, जिजीने जर हे सगळं बघितलं तर माझ्यावरती खूप ओरडतील. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते राया राया तू लपून बस, कुठेतरी लपून बस. राया पटकन आता ते चायनीज वगैरे ताटात घेतो आणि लगेच कॉटखाली लपून बसतो. त्याच वेळेस आता जिजी रूममध्ये आलेली असते. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते काय झालं जिजी, हे काय मी खिचडीच खात होते, हे बघ खिचडीच खायला सुरुवात केली होती. त्याच वेळेस नर्स म्हणू लागते हो जिजी काय काम होतं, खात होती मंजिरी. तेव्हा जिजी म्हणू लागते अगं हे बघ खिचडीवरती तूप टाकायचं राहिलं, तूप टाकायचं होतं ना. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी म्हणू लागते हो हो घेते घेते मी माझ्या हाताने घेते. तेव्हा लगेच जिजीला तर चायनीजचा वास येऊ लागतो. त्याच वेळेस जिजी म्हणू लागते मला असा वास कसला येतोय चायनीजसारखा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते नाही ग जिजी कुठे चायनीज, हे बघ तू खिचडी आणली की नाही, मग तीच खिचडी खाते आणि कोण आणणार आहे आता चायनीज, नाही नाही. तेव्हा जिजी आता नर्सला विचारू लागते तुम्ही आणलंय का चायनीज. त्याच वेळेस नर्स म्हणू लागते नाही नाही मी तर नाही आणलं. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते का कुणास ठाऊक मला तर वास तसाच येतोय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते हे बघ जिजी असं काहीच नाही आहे, हे बघ मी तूप घेतलंय आता, कसं आहे ना नर्स तुम्हाला माहिती आहे का तूप खाल्लेलं खूप चांगलं असतं. आता मंजिरी आता तो तुपाचा चमचा त्या वाटीत ठेवणार, तेच तिच्या हातातनं तो चमचा निसटतो आणि खाली कॉटजवळ पडतो. आता मात्र राया तर खूपच घाबरतो, मंजिरी आणि नर्सही घाबरते, कारण आता जिजी जर चमचा घेण्यासाठी वाकली तर आता तिला राया नक्की दिसेल. त्याच वेळेस आता जिजी वाकणार तेच नर्स पटकन तो चमचा उचलते आणि म्हणू लागते जिजी मी आहे ना, तुम्ही कशाला वाकताय, मी घेते, तुम्ही जा आता, मी मंजिरीची काळजी व्यवस्थित घेईल. तेव्हा जिजी म्हणू लागते बरं झालं बाई तू आली, माझं ना खूप ताण वाचला, नाहीतर मंजिरी माझ्या हातचं खातच नाही. त्याच वेळेस आता लगेच जिजी बाहेर जाणार, ते जिजी म्हणू लागते बघ का कुणास ठाऊक मला तर चायनीजचाच वास येतोय. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते अगं जिजी ते शेजाऱ्यांनी चायनीज बनवलं असतं, खिडकी उघडी आहे ना त्यामुळे खिडकीतनं वास येत असेल. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते थांब मी ना खिडकीच बंद करून घेते. तेव्हा नर्स म्हणू लागते नाही जिजी तुम्ही जा, राहू द्या मी लावते. आता लगेच जिजी तिथनं बाहेर जाते. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते राया पटकन ये बाहेर आणि चायनीज घेणारे लवकर, कधी खाईल असतं झालंय रे मला. तेव्हा लगेच आता इथे मंजिरी चायनीज खाऊ लागते. त्याच वेळेस राया आता खिचडी खात असतो. आता मात्र नर्स एकटक रायाकडे बघत असते. तिला जणू भास होतो. राया तिच्या जवळ येतो आणि म्हणू लागतो, घ्या की अजून दोन घास खा. तेव्हा लगेच आता ती नर्स रायाला म्हणू लागते, खरंच असं प्रेमाने वाढणारं भरवणारं कोणी असलं ना खूप भारी वाटतं. त्याच वेळेस राया आता त्या नर्सला आपल्या हाताने स्वतःच्या हाताने चायनीज भरू लागतो. आता मात्र हे सगळं जणू काही तिला स्वप्न दिसत असतं. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, अहो नर्स काय झालं, तुम्ही अशी एकटक का बघताय? तेव्हा राया म्हणू लागतो, ओ नर्स अहो खा की, असं काय बघत बसलाय. तेव्हा लगेच नर्स म्हणू लागते, हे काही खातेच खाते. आता मात्र सर्वजण इथे जेवण करत असतात. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, राया कसा आहे ना तू, तुला माझ्या मनातलं कसं काय समजतं ना तेच कळत नाही. आता बघ मला चमचमीत खायचं होतं ते तुला समजलं आणि तू लगेच माझी इच्छा पूर्ण केली. म्हणजे राया तू माझी प्रत्येक इच्छा पूर्ण करतो हो की नाही, म्हणूनच तर तू मला खूप आवडतो राया, असे आता मंजिरी मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता ती रायाकडे बघते आणि रायाला म्हणू लागते, राया मी चायनीज खाते पण माझं खिचडी तुला खावी लागते ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही नाही मिस फायर असं काही नाही, तू खा चायनीज खा. त्याच वेळेस आता मामा मात्र दरवाज्यातनं डोकावून हे सगळं बघत असतात, पण मामा मात्र एकही शब्द बोलत नाही, गुपचूप उभे असतात. तेव्हा मंजिरीने आता इथे चायनीज खाल्लेलं असतं. त्याच वेळेस दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी शशिकला आता इथे जयला म्हणत असते, कोणीतरी इथे राजा बनायला आलं होतं पण ते काय इथे येऊन रंक झालं. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागते, ए शशिकला तुला काय म्हणायचे, कुणाला रंक म्हणते तू, मी राजाच होणार. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अरे एवढ्या वेळा तुझी हार होते पण तरीही तुला समजेनासं झालंय का? अरे प्रत्येक वेळेस तो राया जिंकतोय आणि तुझी हार होती, तुला तर काहीच जमत नाही. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, शशिकला तुझ्या बुद्धीला नाही कळणार मी काय करतोय ते, आणि जिंकणार तर मीच. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, असं काय करणार आहे तू, अरे तुला तुझी हार मान्य होत नाही का? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मी सांगितलं ना, हे बघ तुझ्या बुद्धीला ते समजणार नाही, त्यासाठी या खांद्यावरती मडकं नाही मेंदू अशी स्पेशल बुद्धी जयसारखी पाहिजे बरं का. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो का, असं काय करणार आहे तू? तेव्हाच वेळेस जय म्हणू लागतो, तुझ्या लाडक्या मंजिरीबरोबर मी असं काही करणार नाही ना, तू बघतच बसशील. तेव्हा लगेच आता शशिकला हसू लागते. जय तिथनं निघून जातो. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, माझ्या लाडक्या मंजिरीबरोबर काय बोलतोय तू, मंजिरी आणि माझी लाडकी, खरं तर ना जय तुझी हार तुला पचत नाही म्हणून असं वेड्यासारखं बोलतोय तू, पण एक गोष्ट लक्षात येते, तू असं काहीतरी भयंकर करणार आहे ज्यामुळे मंजिरीची हाल होणार आहे, मंजिरी खूपच त्रासात भेट बघायला भेटणार आहे, खरंच खूप मजा येईल हे सगळं बघायला, असे म्हणून शशिकला आता हसत असते. त्याच वेळेस इकडे आता सकाळी सकाळी मामांनी मंजिरीसाठी चाटण केलेलं असतं. तेव्हा राया आता मंजिरी जवळच बसलेला असतो. त्याच वेळेस मामाने जिजी येतात तेच, तेव्हा मामा आता रायाला म्हणतात, ए काय मध्ये मध्ये करत असतो, चल हो बाजूला, आणि मंजिरी पटकन हे चाटण घे बरं, तुला बरं वाटेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मामा मला बरं वाटतंय आता नको हे चाटण. त्याच वेळेस जिजी आता म्हणू लागते, हे बघ मंजिरी मी तुझ्यासाठी सूप बनवलंय, एवढं सूप घेऊन टाक आणि मग चाटण घे, तुला ना बरं वाटेल, पोटात काहीतरी असेल.
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी मला आता भूक नाही, मला काहीच खायचं नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, अशी कशी भूक नाही, अगं रात्री जेवण केलं होतं ना, खिचडी खाल्ली होती का नाही, मग आत्ता थोडंसं सूप घे आणि अनुषापोटी कोणी औषध घेतं का? तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, अक्का तू इकडे. आता मामा लगेच जीजीला बाहेर घेऊन जातात आणि म्हणू लागतात, अगं अक्के तुला माहिती आहे का रात्री चायनीज खाल्ल्यानंतर कुणाला सकाळी सकाळी भूक लागेल का? ते चायनीज पचायला वेळ लागतो, ते जड असतं की नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, काय चायनीज, आणि मंजिरीने कधी खाल्लं चायनीज? तेव्हा लगेच आता मामा म्हणू लागतात रात्री. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, पण कोणी आणलं होतं? त्याच वेळेस मामा म्हणू लागतात, दुसरं कोण आणणार आहे, पण जाऊ दे, हे बघ अक्के तिने चार घास खाल्ले, तिच्या पोटात अन्न गेलं की नाही, मग दे विषय सोडून. तेव्हा लगेच आता जीजी रागाच्या भरातच रूममध्ये येते आणि म्हणू लागते, काय गं मंजिरी तू रात्री चायनीज खाल्लं होतं, कोणी आणून दिलं होतं ते चायनीज? नक्की या रायाने आणून दिलं असेल ना? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही जीजी मी कुठे काय, मी कधीच नाही आणून दिलं. त्याच वेळेस आता जीजी लगेच मंजिरीला म्हणू लागते, मंजिरी तू या रायाचं हातचं खाल्लंच कसं मला ते सांग आणि मलाही न सांगता. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी कुठे काय, काहीच नाही. तेव्हा मामा म्हणू लागतात, खोटं बोलू नको, तूच आणलं होतं चायनीज, आणि हे बघ मंजिरीच्या पोटात चार घास गेले हे ऐकून आम्हालाही बरं वाटलं, पण त्यासाठी असं खोटं नाटं बोलायची काय गरज आहे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ओ मामा रात गई बात गई, द्या ना विषय सोडून, आणि मी कुठे खोटं बोलतोय? तेव्हा मामा म्हणू लागतात, खोटंच बोलतोय तू, कारण तुझ्या रक्तातच आहे ना खोटं बोलणं. आता मात्र रायाला राग येतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, मामा हे सगळं जाऊ द्या, सोडून द्या बघू ते विषय, चला बरं तुम्हाला चाटण द्यायचं ना. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, नाही मी जे बोलतो ना ते अगदी बरोबर आहे, या रायाची फॅमिली खोटारडीच होती, अगदी बापावरती गेलाय. तेव्हा लगेच राय मात्र भडकतो, रायाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. त्याच वेळेस राय मामांना म्हणू लागतो, ओ मामा उगाच माझ्या गेलेल्या बापाला काही बोलू नका, तुमचं बोलणं मी ऐकून घेतोय, त्यामुळे मी आता माझ्या बापाविषयी काही ऐकून घेणार नाही, बाद झालं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघा मामा तो विषय सोडून द्या बघू, जाऊ द्या. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, अरे आहेच तू बापासारखा खोटारडा फसवा, तुझ्या बापाने नाही का सगळ्या गावकऱ्यांना फसवलं, त्यांचे पैसे लुबाडले. तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, हो का, आणि तुमच्या गावकऱ्यांनी काय केलं मामा सांगा ना, तुमचं काय म्हणणं आहे? माझ्या बापाने पैसे चोरले होते, अहो पैसे कमवता येतील पण माझी गेलेली माणसं ती देताल का तुम्ही पुन्हा? आता मात्र मामा जीजी सर्वजण रायाकडे बघत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघा मामा राय सोडून द्या बघू, झालेला विषय बंद करा. त्याच वेळेस राय म्हणू लागतो, नाही मिस फायर, अगं हे मामा दरवेळेस माझ्या आई वडिलांविषयी टोचून बोलतात, पण बास, खरं तर मामा तुम्हाला माहिती आहे तुमच्या गावकऱ्यांचे थोडेसे पैसे माझ्या बापाने बुडवले असतील, बुडवलेही नाही हो, खरं तर त्याच्या मालकाने आणि त्याच्या मित्राने त्या बिचाऱ्याला फसवलं आणि तो फसला या सगळ्यात. तेव्हा मामा म्हणू लागतात, हो का, मग लपून का बसला होता? सगळ्या गावकऱ्यांना सांगायचं की मला याने फसवलं, मी तुमचे पैसे नाही घेतले, असं लपून कशाला बसायचं? तेव्हा लगेच आता राय म्हणू लागतो, हो का, बरं ठीक आहे, माझ्या बापाने घेतले असतील तुमचे पैसे, किती पैसे घेतले असतील सांगा ना. अहो पैसं सोना चांदी हे पुन्हा कमवता येतं हो, पण गेलेली माणसं येतात का पुन्हा? सांगा ना मला, सांगा मामा तुमचे किती पैसे आहेत, मी ते परत द्यायला तयार आहे, तुमचे पैसे मी परत फेडायला तयार आहे. मग मामा तुम्हीही माझे कुटुंब, माझे आईबाप, माझा भाऊ सगळं काही मला परत करा. आता मात्र मामा रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस राया मामांना म्हणू लागतो, द्या की माझं कुटुंब मला. अहो मामा सांगा ना, तुमचे गाववाले आणि तुम्ही पापी आहात, तुम्ही माझं कुटुंब माझ्यापासून हिरावून घेतलंय. आता मात्र राया रडत असतो. जीजी मंजिरी त्याच्याकडे बघू लागतात. मामांनाही खूपच वाईट वाटतं. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल ना मामांना इथे त्यांची चूक समजलेली असते. तेव्हा लगेच राया इथे बाहेर अंगणात बसलेला असतो. त्याच वेळेस मामा त्याच्याजवळ येतात आणि हात जोडून म्हणू लागतात, राया मला माफ कर, पुन्हा मी तुला कधीही तुझ्या आईबापावरनं काहीच बोलणार नाही, कारण मी तुझे आईबाप तुला कधीही देऊ शकत नाही. आमच्या गावकऱ्यांकडून चूक झालेली, त्यांनी खूप मोठी चूक केलेली. अरे पैसा पुन्हा मिळवता येतो, पण तुझं गेलेलं कुटुंब तुला नाही देऊ शकत आम्ही मामा, असे म्हणून आता लगेच रायासमोर हात जोडू लागतात. तेव्हा राया उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, मामा तुम्ही का हात जोडताय? तेव्हा लगेच मामा रायाला म्हणू लागतात, माझी चूक झाली, खरंच मी चुकलो, तुला खूप नाही नाही नको ते बोललो, पण इथून पुढे राया तुला कसली जरी मदत लागली ना तरी तू या मामाला आवाज द्यायचा, हा मामा नेहमी तुझ्या पाठीशी उभा राहील. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मग मामा एक मदत कराल का? आपल्या मिसफायरला हा सगळा त्रास का होतोय तुम्हाला माहिती आहे? कोणीतरी तिला विषबाधा करतंय. तेव्हा लगेच मामा म्हणू लागतात, काय मंजिरीला विष? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हो मामा, असं कुठलं विष असेल का जे पोटात जाऊन कुणालाही समजत नाही, कशातही दिसत नाही, काय असेल बरं? आता मात्र मामा आणि राया या सगळ्याचा कसा शोध घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.